नमस्कार. मैदानावरील खेळाचे आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व असून नेतृत्वगुण, संघटन कौशल्य, संकटावर मात करण्याचे बाळकडू देणाऱ्या या खेळामध्ये उत्तम अधिकारी देण्याची क्षमता असल्याचे प्रतिपादन सातारचे जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर यांनी केले. राष्ट्रीय एकात्मता विकास कार्यसंघ शाहूपुरी सातारा संचलित शाहूपुरी माध्यमिक विद्यालयात आयोजित 2 दिवसीय क्रीडा मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी तारळकर बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष भारत भोसले होते. व्यासपीठावर पालक चंद्रकांत शिंदे, पोलीस दलातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी बाजीराव मोहिते यांची प्रमुख उपस्थिती होती. नितीन तारळकर यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना या विद्यालय पातळीवर विद्यार्थ्यांच्या परिपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी पोषक वातावरण असून खेळाडूंनी या संधीचा पुरेपूर फायदा घेत भविष्यात उत्तम खेळाडू अधिकारी बनून आपले माता-पिता, शाळा व जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन केले. या प्रसंगी भारत भोसले यांनी आपल्या मनोगताद्वारे सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र व भाडळेसारख्या दुर्गम भागातील नितीन तारळकर हे विज्ञान, आर्ट्स, क्रीडा शास्त्र तसेच कायद्याचे शिक्षण घेऊन सध्याचे सातारा जिल्ह्याचे क्रीडा अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे हे उत्तम पैलू तुम्हीसुद्धा आत्मसात करून आजच्या दिवशी त्यांच्या प्रेरणेतून भविष्यात चांगले शिक्षण घेत उत्तम अधिकारी बनण्याचा संकल्प करावा असे आवाहन केले. प्रमुख अतिथींच्या स्वागतानंतर इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी परेडचे सादरीकरण केले. यानंतर MR. Jadhav यांनी प्रास्ताविक केले. क्रीडा शिक्षक SM. Barangale यांनी केलेल्या अतिथी परिचयानंतर क्रीडा शिक्षक अभय भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 8वीच्या मुलामुलींनी झांज व लेझिम, घुंगुरकाठी, डंबेल्सद्वारे विविध कवायत प्रकारांचे सादरीकरण केले. सूत्रसंचलन माजी विद्यार्थिनी सई मोरे आणि सरिता पंचकर यांनी केले. या क्रीडा मेळाव्याच्या स्वागतासाठी आणि यशस्वीतेसाठी शाळा प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा शिक्षकांसह नवनाथ कांबळे, CB. Deshmukh, सौ PS. Nimbalkar, सौ GJ. Desai, DD. Kuchekar, PA. Bhosale यांनी विशेष परिश्रम घेतले आणि विद्यार्थ्यांना त्याबरोबरच त्यांना फनी गेम्सच्याद्वारे त्यांना पोत्यातील उड्या, लिंबू चमचा, त्याचबरोबर तीन पायाची शर्यत तसेच बेडूक उड्या अशा प्रकारे खेळ घेण्यात आले. त्याचबरोबर कबड्डी, खो खो, क्रिकेट तसेच लांब उडी, उंच उडी असे विविध खेळ घेण्यात आले. सर्वांनी सहभाग घेतला. धन्यवाद.